CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
राळेगाव विधानसभा मतदारसंघात अकरा उमेदवार निवडणूक रिंगणात, सात उमेदवारांनी घेतली माघार. आज नामांकन वापस घेण्याच्या शेवटच्या दिवशी अठरा पैकी एकूण सात उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने राळेगाव विधानसभा मतदारसंघात अकरा उमेदवार निवडणूक रिंगणात उभे राहिले आहे. यामध्ये महाविकास आघाडी उमेदवार असल्याने बंडखोरी संपवण्यात पक्षाला अपयश आल्याचे दिसत आहे. निवडणूक रिंगणात असलेले उमेदवार प्राध्यापक वसंत पुरके, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, प्राचार्य अशोक उईके, भाजपा, किरण कुमरे, वंचित बहुजन आघाडी, अशोक मेश्राम, मनसे, डॉक्टर अरविंद कुडमथे, प्रहार जनशक्ती पार्टी, रमेश कन्नाके, अपक्ष, जीवन कोवे, गोंडवाना पार्टी, रामदास माहुरे, सुवर्णी नागोसे, उद्धव टेकाम, बबनराव गेडाम हे निवडणूक रिंगणात उभे आहेत. नामांकन शेवटच्या दिवशी काँग्रेसतर्फे उमेदवारांचे नामांकन वापस घेण्यासाठी धावपळ सुरू होती, मात्र त्यांना अपयश आले आहे. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर, यवतमाळ.